Kankavli शहरात पकडलेल्या बांगलादेशी महिला प्रकरणाची गंभीर दखल पालकमंत्री niteshrane यांनी घेतली आहे. पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्गात आल्यानंतर पालकमंत्री niteshrane यांनी पत्रकार परिषद घेत यावर खरमरीत तंबीस दिली. त्या बांगलादेशी महिलांना लॉजवर पकडून नंतर रेल्वे स्टेशनवर पकडण्यात आल्याचे का दाखवण्यात आले? असे करणारा तो अधिकारी कोण? त्या बांगलादेशी महिलांना कणकवलीत कोणी आणले, कशासाठी आणले, याचा तपास करण्याच्या सूचना सुद्धा पोलीस यंत्रणेला केल्याचेही पालकमंत्री niteshrane यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनलच्या इनसाइड स्टोरीमध्ये आम्ही याआधीच बांगलादेशी महिलांना पकडण्याचे स्थान पोलिसांकडून बदलण्यात आल्याचे सांगितले होते. लॉजवर वेश्या व्यवसायासाठी त्या महिलांना आणण्यात आले होते. त्याच लॉजवर पकडून नंतर त्यांना रेल्वे स्टेशनवर नेण्यात आले आणि रेल्वे स्टेशनवरील बागेनजीक त्यांना पकडण्यात आल्याचे दाखवण्यात आले, असं आम्ही इनसाइड स्टोरीमध्ये सांगितलेलं होतं. कारवाईचा स्पॉट बदलण्यामागे ATSचा हेतू काय असा सवालही आम्ही आमच्या इनसाइड स्टोरीमध्ये उपस्थित केला होता. आणि आता नेमका त्याच अनुषंगाने पालकमंत्री niteshrane यांनी पोलीस यंत्रणेला सखोल तपास करण्याचे आदेश दिले आहेत. आता नेमके सत्य जनतेसमोर येण्याची गरज आहे.
रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती दाखवलं का माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. ह्या सगळ्या जे काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.